या झाडाचं ते तर ज्याची मूर्ती कोणालाच माहीत नाही तेवढ्या वर्षापासून येते.
हां,
फार हो, खूप चाफ्याचं झाड आहे.
हे झाड आहे का? हां, किती वर्षापासून आहे
आणि या झाडाचं पण एक पुष्पकमळ देवांवरती पडतं.
याचं का?
आणि इथं एक हां दरवर्षी.
दरवर्षी
आणि इथं सूर्यनारायण स्वतः नमस्कार, स्वतः किरण देता, भगवंतांना नमस्कार करता रोज सकाळी.
असं आहे का? ठीक आहे. यांचं आपण तिथे करत बसतो ते असं. हां हां, हे का उचललं जातो बुवा? हां
हा गोटा उचलला जातो. या गोट्याचं असं वैशिष्ट्य आहे की हा जर उचलला गेला तर इथं जी इच्छा असते ती पूर्ण होते बघ.
हां,
आणि हा जी इच्छा, ज्याची इच्छा पूर्ण होणार असेल तर हा गोटा असा हलक्या हाताने उचलला जातो, नाहीतरी असा हाताने असा हात करून उचलायचा तो.
असं आहे का? हां, म्हणजे बोटाने उचलतो का हाताने उचलतो तो? हां हां,
जर उचलला गेला तर समजून जायचं की इच्छा पूर्ण होणार आहे, आणि जर इच्छा नाही पूर्ण होणार तर गोटाच हालत नाही जागेवर. असं वैशिष्ट्य आहे या गोट्याचं.
जागेवरून हालत नाही. ठीक आहे.
देवाकडून काही मी पैसे घेत नाही, काय नाही, फक्त आपल्याला देवाने जे उपकार केलेले आहे तेवढं करायचे मला, बाकी दुसरं काहीच नाही.
सत्यनारायणच्या जास्तीत जास्त पूजा असतात, कारण की ज्याने इच्छा किंवा नवस मागितलेला असतो तो इथं 1001% पूर्ण होतो. आणि त्या इच्छा पूर्ण लोकांनी सांगितलेलं असतं की भगवंत आम्ही तुम्हाला सत्यनारायण पूजा ठेवू वगैरे ठेवू बुवा, आमची इच्छा जर पूर्ण झाली, आमचा नवस इच्छा पूर्ण जर झाली तर.
हां, नवस म्हणू शकतो त्याला आपण. हां, नमस्कार मंडळी, मी गतीश दैत्य पाटील. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र कन्हैयालाल महाराज आमळी. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल आपला dhule जिल्हा, dhule जिल्ह्यात साक्री तालुक्यात हे ठिकाण आहे. तर अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ पण आपण म्हणू शकतो, सुंदरसं असं हे मंदिर पण आपण म्हणू शकतो. तर या जागेला, या मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. मित्रांनो, हे अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे आणि आपण म्हणू शकतो की धुळे जिल्ह्यात तरी सर्वात मोठं तीर्थक्षेत्र आपण हे म्हणू शकतो, श्री क्षेत्र कन्हैयालाल महाराज मंदिर आमळी. तर मित्रांनो, हे आमळी आलं कुठं, तर हे आहे मित्रांनो धुळे ते सुरत रोड आहे, ते तिथून कोंडाईबारी हा भाग आहे. त्या कोंडाईबारीपासून साधारण 13 किलोमीटर आतमध्ये धनेर आणि आमळी या गावात हे मंदिर आहे. तर मित्रांनो, हे दिवसेंदिवस इथं येणाऱ्यांची गर्दी खूप वाढत चाललेली आहे आणि कायमस्वरूपी इथं गर्दी वगैरे जास्त असते. आणि असं म्हणतात की इथले जे श्री क्षेत्र जे कन्हैयालाल महाराज मंदिर, काही आपण जर नवस वगैरे केला असेल तर त्याचा खूप म्हणजे त्यांना त्या गोष्टींचा फायदा वगैरे होत असतो असं तिथलं म्हटलं जातं. तर चला या मंदिराला आपण भेट देऊ. सर्वप्रथम आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याला एक काम असं करायचं आहे, माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आज भेट देऊ आपण धनेर आमळी.
ते या मंदिरावर इथंच राहतो. श्री कन्हैयालाल महाराजांचं मंदिर आहे. हे <clears throat> महाराज नाव दिलं गेलं या मंदिराला, पण विष्णू भगवानांची मूर्ती आहे इथं. तर हे खूप जुन्या काळाचं आहे. तर ते 16 म्हणजे हजारो वर्षापूर्वीची मूर्ती आहे, जिवंत विष्णूची मूर्ती आहे ही. यांच्या नाभी कमळातनं सतत 12ही महिने 365 दिवस पाणी चालत राहतं. आणि ते या मंदिरावर इथंच राहतो. श्री कन्हैयालाल महाराजांचं मंदिर आहे. हे <clears throat> महाराज नाव दिलं गेलं या मंदिराला, पण विष्णू भगवानांची मूर्ती आहे इथं. तर हे खूप जुन्या काळाचं आहे. तर ते 16 म्हणजे हजारो वर्षापूर्वीची मूर्ती आहे, जिवंत विष्णूची मूर्ती आहे ही. यांच्या नाभी कमळातनं सतत 12ही महिने 365 दिवस पाणी चालत राहतं. आणि करून आलेली आपले राजा होते साल्हेर मुल्हेरचे, त्यांच्या स्वप्नात भगवंत गेले. त्यांना दृष्टांत दाखवलं भगवंतांनी की मी इथं इथं आहे, मला घ्यायला या डाकोरच्या तलावामध्ये. तिथं गेले, आंघोळ स्नान करून ये. त्यांनी सकाळी हातामध्ये मूर्ती प्रकट झाली. त्यांनी भगवंतांनी एकच सांगून दिलं होतं त्यांना की माझी पालखी इथून उचलली, ज्या ठिकाणी माझं स्थान बसवायचं आहे तिथंच माझी पालखी टेकली गेली पाहिजे, बरोबर. मग त्यांनी इथं पहिले निसर्गरम्य वातावरण होतं, तेव्हा त्यांनी हत्ती घोडे पालखी आणली. त्यांनी इथं जेवण वगैरे करण्यासाठी थांबले. ते एका झाडाला पालखी बांधून दिली. भगवंतांचं काय मन रमलं काय नाही, पालखी खाली तुटून खाली पडली आणि याच जागेवर मूर्तीची स्थापना होऊन गेली. अशा प्रकारे स्थापना झाली. भगवंता ते त्यांनी भरपूर उचलण्याचा प्रयत्न केला मूर्तीला हलवण्याचा, पण मूर्ती हलली गेली नाही या जागेवरनं. मग आपले बाशर गावाकडचे तिकडचे पावबा महाराज म्हणून होते ते, ते आले इथं गाई चारायचे, ते ते त्यांनी एक तपश्चर्या घेतली होती की तुळस कायम डोक्यावरच घेऊन फिरवेन बा, खाली जमिनीवर टेकली जाणार नाही, ते गाई चारायची. मग त्यांच्या स्वप्नात त्या मूर्तीवर वारूळ चढला गेला, वारूळ रेती. त्यांच्या स्वप्नात कावबा महाराजांच्या स्वप्नात भगवंता गेले की मी इथं इथं आहे, मला काढ आणि माझं मंदिर बांध. ते मंदिर त्यांनी सांगितलं मी एक साधारण मनुष्य आहे बुवा, मी मंदिर बांधू शकत नाही. भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिलं की समोर धनसरा म्हणून डोंगर आहे, टेकडी आहे, तिथं जा, तुला धन सापडेल, त्या धनाने माझं मंदिर उभं कर. अशा प्रकारे त्या धनाने हे मंदिर उभं राहिलं आहे आणि भगवंत इथं विराजमान झालेले आहेत.
आपण दोन
तुम्ही इकडून दर्शन करायचे, बस राहू द्या, तसं राहू द्या.
ते तर ज्याची मूर्ती कोणालाच माहीत नाही, तेवढ्या वर्षापासून येते. फार हो, खूप चाफ्याचं झाड आहे आणि या झाडाचं पण एक पुष्पकमळ देवांवरती पडतं.
हे झाड आहे का? हां, किती वर्षापासून आहे याचं का?
हां, आणि इथं एक हां दरवर्षी, आणि इथं सूर्यनारायण स्वतः नमस्कार, स्वतः किरण देता, भगवंतांना नमस्कार करता रोज सकाळी.
दरवर्षी असं आहे का? ठीक आहे, चला पुढे चला. तर सांगून दे का उचलतात वगैरे ते, आपण यांचं घेऊन येऊ लगेच.
एखाद्याला याच्यामध्ये विचारून घ्या. मला माहीत झालं तुम्ही त्या बी उचलेला त्याला विचारलं तर
नाही ते नाही ते हां नाही सांगून 2 मिनटं त्यांचं आपण तिथे करत बसू ते असं. हां हां, हे का उचललं जातो बुवा? हां
हा गोटा उचलला जातो. या गोट्याचं असं वैशिष्ट्य आहे की हा जर उचलला गेला तर इथं जी इच्छा असते ती पूर्ण होते बघ.
हां,
आणि हा जी इच्छा, ज्याची इच्छा पूर्ण होणार असेल तर हा गोटा असा हलक्या हाताने उचलला जातो, नाहीतर असा हाताने असा हात करून उचलायचा जातो.
असं आहे का? हां, म्हणजे बोटाने उचलतो का हाताने उचलतो तो? हां हां,
जर उचलला गेला तर समजून जायचं की इच्छा पूर्ण होणार आहे, आणि जर इच्छा नाही पूर्ण होणार तर गोटाच हालत नाही जागेवर. असं वैशिष्ट्य आहे या गोट्याचं.
जागेवरून हालत नाही. ठीक आहे. प्रत्येक भाविकाला म्हणजे असं उचलतो ना? हां हां हां, ठीक आहे ठीक आहे. किती वेळ उचलावा लागतो तो?
2 वेळा 3 वेळा,
असं आहे का? हां हां,
एक वेळा पण उचलला तरी
तरी चालतं बुवा. ठीक आहे ठीक आहे.
काय काय ते टोकावर
हां, असं आहे का?
इथं सत्यनारायणच्या जास्तीत जास्त पूजा असतात, कारण की ज्याने इच्छा किंवा नवस मागितलेला असतो तो इथं 1001% पूर्ण होतो. आणि त्या इच्छा पूर्ण लोकांनी सांगितलेलं असतं की भगवंत आम्ही तुम्हाला सत्यनारायण पूजा ठेवू वगैरे ठेवू बुवा, आमची इच्छा जर पूर्ण झाली, आमचा नवस इच्छा पूर्ण जर झाली तर.
हां, नवस म्हणू शकतो त्याला आपण. हां.
अशा प्रकारे हे ऑफिस आहे आपलं, हे सत्यनारायण पूजेचे हॉल आहेत. परत नवीन हॉल बनतोय सत्यनारायण पूजेसाठी.
बरं, हे काय हे समोर दिसतंय, हे काय?
हे ऑफिस आहे.
हे ऑफिस आहे का?
हो,
ठीक आहे, तुम्ही इकडे या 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 सर.
ऑफिस. परत इथं
इथं बागडी आता ठेवण्यात आली का बसण्यासाठी?
हो हो, ते सत्यनारायण पूजा चालू आहे. इथं नवीन अजून सत्यनारायण पूजेचाच हॉल बनतोय हा.
ते पाण्याचा टँकर वगैरे ना?
हो, अरे गोदान दिवस बस गोदान बंद करता बा गोमाता.
ठीक आहे, ठीक आहे. काय?
इथं गोदान पण होतं, ज्याला वाटलं तसं गाई सोडून जातं. इथं सांभाळ पण होतो, कारण की इथं हे विष्णूचं मंदिर आहे म्हणून लोकांना वाटतं की इथं गोमाता राहील पाहिजे बुवा.
हां.
त्याच्यामुळे गोमाता कोणी भेट देऊन जातं, कोणी सांगतं की दान करतो आम्ही बुवा. त्याच्यामुळे ती गाय आहे, तिचं वासरू.
अच्छा, ती एक गाय आहे. ती गाय म्हणजे त्यांनी दान केलेली, इथं सोडलेली आहे.
हो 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 हो,
हे वासरू आहे, यांचं रोज चारा पाणी कोण करतं?
आपणच करतो मंदिरवाले विश्वस्त सगळे.
समजून घ्या, पुढं भविष्यात जर वाढलं हे यांनी खूपच गाई वगैरे दान केलं, तुम्ही कव्हर करू शकता एवढं म्हणजे?
हो, कवर करू शकतो आपण. हो हो.
असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे वासरू इथं चारा टाकलेला आहे आणि इकडं गाय सोडलेली आहे. तर हे त्यांनी माझ्या मते गोदान जे म्हणतायत ना, ज्याला वाटलं बा ते मंदिरात तिथं गोदान करू शकतात.
गोशाळा चालू करायची आहे आपल्याला पुढे पुढे.
चालू करायचं आहे म्हणजे पुढचं नियोजन आहे.
हो हो हो,
तर त्यांना दान पण आलेली आहे. आता बघा ही गाय आहे आणि हे वासरू त्यांनी व्यवस्थित सुरू केलं आहे. चला आता आपण काय बघणार आहोत, भक्तनिवास.
बघतो ना,
भक्तनिवास झालेले आहेत,
अजून झालेले आहेत, चालू नाही केले.
चालू नाही केले ना, आपण बघू आता.
हो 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 हो, हे सगळं एडिट करतो का तुम्ही?
हां
इथं मंगल कार्यालय पण आहे.
हां मित्रांनो, मी आलो आहे अमईला आलेलो आहे आणि अमईला आता हे जे काम चालू आहे ना सत्यनारायणचं, भविष्यात जर जास्त संख्या एकदम वाढली सत्यनारायणाची तर इथं ते अरेंजमेंट करू शकतात. तर हे बघा इथं काम चालू आहे, हे बघा आता हे काम चालू आहे. हे बघा आता किती लोक अरेंजमेंट करू शकतो आपण एकदम जर सत्यनारायणचा विषय झाला तर.
आपण जेवढे लोक जेवढ्या पूजा राहिल्या ना त्यानुसार आपण अरेंजमेंट चालू केलेली आहे.
हां, एका दिवसात समजून घ्या. आता हे दोन लोकांची सत्यनारायण दिसतंय, श्रावणमध्ये एकदम जर 70-80च्या वरती आले एक दिवसात मग
श्रावण महिन्यात. हो हो, श्रावण महिन्यात असं हा ना, मग ते श्रावण महिन्यात आपल्याला आधी मागच्या वर्षी या वर्षी काय झालं, एक हा दुर्गम भाग आहे, पाऊस जास्त असतो, लोकांना त्रास व्हायचा पूजेसाठी, पावसामध्ये कुठून उचलून जायचं पाट काय, त्याच्यामुळे आपण हे नियोजन केलं आहे.
बरोबर.
मग इथं आपण श्रावणमध्ये आपल्याला 50 ते 60 पूजा पण राहिल्या तरी आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. हे मंगल कार्यालय पण याच्यामध्ये ॲडजस्ट करतो, याच्यामध्ये याच्यामध्ये पण.
हां, आता इकडं बघा, जसं इथं सत्यनारायण चालू आहे तुम्हाला समोर दिसत असेल, इथं आता दोन लोकांचं सत्यनारायण इथं समोर चालू आहे आणि इकडं बी या गोष्टींचं अरेंजमेंट आहे, भविष्यात वाढणार आहे. हे मंदिर कशाचं आहे?
हे मंदिर ते दैतेच
हे का समोरचं बघू
दैतेच ना मोठा भाऊ लग्न आटोप लागेल. पहिलं पहिलं हे जे मंदिर आहे आमच्या दैत्य परिवाराचं जेवढं कूट आहे पूर्ण हो हो दैत्य कुळात त्यांचं लग्न इथं लागतं, पहिले लग्न इथं लागतं, मग मंडपात जाऊन लग्न लागणार आहे.
असं आहे का तेवढं? म्हणजे कूड दैत्य कुळाचे. हां हां, इथं लागणार.
अशा पद्धती
मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे मंदिर आहे ना, आमचे जे दैत्य जो कूळ आहे, हा दैत्य कूळ आहे, यांचं पहिलं लग्न इथं लागणार, या जागेवर लागणार आणि नंतर ते मंडपात लागतं. तर तुम्ही म्हणत असाल अरेंजमेंट कसं करता, कारण सकाळी जर तुमचा 12:30-12चा टाईम जो वेळ असेल लग्नाचा, तर 9:30-10 वाजेपर्यंत इथं येतात ते, इथं लग्न लावून.
पहिले इथं टाळी लागते, मग मंडपात लागते.
हां ठीक आहे, इथं पहिले लग्न लागणार, अक्षदा पडणार आणि नंतर मग ते लोक जो वधूवर असेल तो मंडपात जाणार. धन्यवाद. एक मिनिट, ये पुढे, ये पुढे, सत्यनारायण पूजे जेवण.
इथं सत्यनारायण पूजेचं जेवण
हां
प्रसाद.
म्हणजे तिकडं सत्यनारायण चालू आहे आणि प्रसाद वगैरे जो बनणार असेल तर हा किचन आपण किचन म्हणू याला एक प्रकारे.
हो तो इकडं. हो हो, किचन म्हणून
ठीक आहे. किती लोकांचं अर्ज 50-60 लोक जरी आले तरी होऊन जाईल अरेंजमेंट.
होऊन जातं, होऊन जातं.
बरं, यांनी याचे भांडे वगैरे आणलेले ते काय मंदिरचा ट्रस्टच आहेत ना, असं आहे का?
हे आपल्या मंदिराचे. हो हो हो, मंदिरातूनच भांडे वगैरे देतो आपण.
ठीक आहे, त्यांची इच्छा नसेल काही देणगी वगैरे असेल त्याच्याने तुम्ही अरे
हो, पावती देणगी ज्या जी स्वइच्छेने दिली ती.
आता ही जी भांडे वगैरे जे दिसत आहेत एकदम 60-70 सत्यनारायण त्याच्यावरती पण आले, अरेंजमेंट होईल का?
ॲडजस्टमेंट होऊन जाते इथं.
ठीक आहे, चला ते बघू आपण. हे काय आहे? कार्यालय, लग्न वगैरे लागतं का इथं?
कार्यालय.
असं आहे का? अरे बाबा, मग आता हे किचन आपण किचन समजू याला.
हो
ठीक आहे, त्या आतमध्ये ह्याचं बी काम जवळजवळ चालूच आहे.
हो, हे बघा इकडं पण पूजा चालू आहे. जशी ज्याला जागा वाटली तसं सुरू करू.
तर मित्रांनो हे मंगल कार्यालय आहे, इथं आता यांचं एक काम वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता हे लग्न चालू आहे, पूजा चालू आहे,
सत्यनारायण पूजा इथं पण.
सत्यनारायण पूजा चालू आहे. हां अच्छा, बाहेर पण चालू आहे. ज्याला वाटलं आतमध्ये पाणी पावसाचं घ्यायचं ते आतमध्ये पण करू शकता.
ज्याला जशी जागा वाटली, जशी स्वच्छता वाटली त्या प्रकारे तो इथं कुठंही पूजा करू शकतो. बाहेर पावसा पाण्यामुळे पण मध्ये पण येऊ शकतो किंवा बाहेर पण करू शकता.
ठीक आहे, जबरदस्त भक्त निवास आहे. हां, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही भक्त निवास आहे. आणि तुम्ही बघा ना, आता नवीन जे काम झालेलं आहे, अतिशय सुंदर हे काम करण्यात आलेले आहे. किती खोल्या आहेत या योगेश दादा?
8 खोल्या आहेत पूर्ण.
8 खोल्या आहेत. असं 1 RK सारखं, 1 BHK सारखं आहे त्या,
पूर्ण मास्टर 1 BHK सारखा, म्हणजे एक रूममध्ये 15 ते 20 लोक झोपू शकतात.
1 BHK सारखं आहे. एक रूममध्ये 15 ते 20, टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे.
हो, टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे पूर्ण.
हां
फॅन वगैरे फिटिंगची व्यवस्था, सगळं लाईटची व्यवस्था, सोलर बसवलं गेलं आहे.
हां, चला आतमध्ये एखादा रूम बघू आपण. आहे का चावी वगैरे आहे का?
चावी बंद आहे ना.
बंद आहे का? ठीक आहे, जवळजवळ. तर मित्रांनो हे बघा, हा भक्तनिवास एक थोडं काम त्यांचं झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे ना.
हो, पूर्ण झालेलं आहे, अजून चालू नाही केले आपण.
आजूबाजून त्याला फक्त उद्घाटन वगैरे काय असेल तर हे बघा आजूबाजू त्याने ते कंपाऊंड मारलेले आहे.
हो हो
तर तुम्ही रूम तुम्हाला बाहेरून दिसत असेल, किती सुंदर रूम आहेत. 1 2 3 4 5 6 7, 7 आहेत. अजून बॅक साईडला पण आहे का?
हो हो, बनवायचं चालू आहे त्याला.
किती रूम टोटल तुमचा बजेट आहे?
आपण हे पण अजून पण इकडं जे जागा आहे अजून पण आपल्याला 10-15 रूमांची ॲडजस्टमेंट करायची.
हां, अजून म्हणजे दुरून जो हा येईल पर्यटक येईल किंवा भाविक येईल, त्याला वाटलं मुक्कामी राहायचं आहे, ठीक आहे, मग तो इथं राहू शकतो,
हो. भावी गेली तर राहू शकतो आरामाने. हो हो, राहू शकतो, राहू शकतो. 2 दिवस, 4 दिवस, किती दिवस राहू शकतो.
असं आहे का?
हो.
बरं, मी म्हणतो भक्त निवास आहे, तो इथं राहणार ती गोष्ट वेगळी आहे, पण त्याला जेवणाचं अरेंजमेंट कसं असेल?
जेवणाचा अरेंजमेंट आपण तो अजून विचार नाही केलेला, पण करूया काहीतरी व्यवस्थित.
हां, पण त्याला पण काहीतरी करावं लागेल.
हो.
ठीक आहे, मित्रांनो बघू शकता हे भक्त निवास आहे. हे बघा, हा कोणता डॅम कोणता तो, धरण कोणतं आहे ते समोरचं?
गाव धरण
गावातला एक छोटासा एक बंधारा आहे. आणि हे काय आहे योगी दादा?
हे संडास, संडास.
असं आहे का? म्हणजे टॉय. हां बोला.
मी टेट्या मंगळ्या गांगरुडे, राहणार सुतारे. तिथून इथं पाय पाय येतो आहे मी आणि माझ्याला खूपच वर्षे झाले ते देवाची इथं सेवा करतो आहे मी. देवाकडून काही मी पैसे घेत नाही, काय नाही, फक्त आपल्याला देवाने जे उपकार केलेले आहे तेवढं करायचे मला, बाकी दुसरं काहीच नाही. फक्त त्यांनावर विश्वास ठेवून मी चालतो आहे. माझा मागा गंज येमला गेले पण ते येमसले काही टाळा बसत नाही. हे मी मोकळा सांगतो. हे इतला वर्षापासून मी वर देवावर धज लावतोय, माझा जाताना धज लागतोय. कोणी चढायला ऐकत नाही, भीतात लोके. का भीतात? पडून येईल किंवा काय होईल, आपल्याला काही भीती नाही, काही नाही. देवा असं सांगतोय की या बिंदास धज लावा तुम्ही, असं आहे आपलं काम. बाकीनं काही नाही. कोणी बी जर काम सांगितलंय मला तो कामला मी हजर राहतोय, बाकीनं काही नाही.
हो.
फक्त देवाकडून फक्त एवढंच मागितलंय मी, सुख शांत, बाकीनं काही नाही. एवढंच बोलून काय करतोय मी.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.